एक मत विकासासाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्रात प्रथमच मॅडम फॅक्टर ही संकल्पना घेऊन घराणेशाहीतील या जुन्या पैलवानांविरोधात जनतेच्या विकासासाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून सुवर्णाताई गायकवाड यांचे चिन्ह आहे प्रेशर कुकर, यांना प्रचंड मतांनी विजयी करा. आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. शिवरायांचे दर्शन घेऊन मिरजेत महायुतीचे उमेदवार संजय पाटील यांचा प्रचाराचा फोडला नारळ. मताधिक्याने संजय काका पाटील निवडून येणार आणि कमळ फुलणार, पालकमंत्री खाडेंनी व्यक्त केला विश्वास. मिरजेत आज महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फुटला. प्रथमतः मिरजेतील शिवतीर्थावरून या प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर प्रभाग क्रमांक सात मधील शेतकरी चौकामध्ये प्रचाराचा नारळ फुटला आणि तेथून प्रचाराला सुरुवात झाली. प्रभाग सात मधील धनगर गल्लीसह अनेक गल्ल्यांमध्ये प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी नागरिकांना भेटत नमस्कार करत ही प्रचार फेरी निघाली. घरोघरी कमळाचे चिन्ह पोहोचवून संजय पाटील यांना निवडून देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. तर यावेळी महायुतीतील सर्व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच आज दिवसभर मिरजेत विविध बैठक विविध ठिकाणी बैठकांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना पालकमंत्री सुरेश खाडे म्हणाले, आमच्या प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत असून मागच्या वेळीपेक्षा जास्त मताधिक्याने संजय पाटील हे निवडून येतील असा विश्वास व्यक्त करत या ठिकाणी पुन्हा कमळाचा झेंडा येईल यासाठी सर्वजण कामाला लागले आहेत. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. तर प्रभाग क्रमांक सात मधील सर्व नगरसेवकांनी यामध्ये सहभागी होऊन संजय पाटील यांचा प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.